वरगांव गुडेवाडी येथे भल्या मोठ्या अजगर सापाचं दर्शन. वरगाव गुडेवाडी येथे भला मोठा अजगर साप दिसला. त्याचा वनविभाग व सर्पमित्र सदाशिव पाटील यांच्याकडून शोध मोहीम सुरू आहे. 14 मार्च रोजी हुंबरवाडी, तालुका चंदगड येथील ग्रामस्थांना गुडेवाडी डोंगराच्या पायथ्याशी सुरेश आवडण यांच्या नवीन काजूरोप बागेत 15 फूट लांबीचा अजगर सापाचं दर्शन झालं. त्यामुळे काजू बाग व परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.
सदर काजूबाग व्यक्तीने सर्पमित्र सदाशिव पाटील ढोलगरवाडी यांच्याशी संपर्क साधून माहिती दिली. सदाशिव पाटील यांनी वनविभाग अधिकारी पाटणे प्रशांत आवळे यांच्याशी संपर्क करून दिवसभर डोंगर परिसर, काजूबागेची पाहणी करून अजगर सापाचा शोध घेतला, मात्र तो दिसून आला नाही. डोंगरावर प्रचंड उन्हाचा तडाखा असून डोंगर पायथ्याशी सुरेश आवडण यांनी तेथील झऱ्याचे पाणी काजू बागेसाठी शेतीमध्ये आणलं आहे. काजू झाडांच्या सरीमध्ये गवत टाकलं आहे. त्यामध्ये पाणी सोडल्यामुळे अजगर उन्हाचा तडाखा सहन झाला नसल्यामुळे आला असेल, असा अंदाज सर्पमित्र सदाशिव पाटील यांनी वनविभाग अधिकारी प्रशांत आवळे व तेथील स्थानिक ग्रामस्थांना सांगितले. दिवसभर शोध मोहीम राबवण्यात आली होती, तरीही तो आढळून आला नाही. यावेळी सदाशिव पाटील यांच्यासह रेस्क्यू फोर्सचे कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.